महावितरणच्या टिटवाळा उपविभागात वीज चोरांविरुद्ध धडक मोहीम सातत्याने सुरू आहे. गत जून महिन्यात उपविभागातील मांडा, गावेली, कोन आणि खडावली शाखा कार्यालयाअंतर्गत एकशे सत्तेचाळीस जणांवर धडक कारवाई करून एकोणसाठ लाख चोवीस हजार रुपयांची वीज चोरी उघडकीस आणण्यात आली आहे. कारवाईनंतर वीज चोरीच्या देयकाच्या मुदतीत भरणा टाळणाऱ्या साठ जणांविरुद्ध वीज कायद्यानुसार मुरबाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मोहिमेत मांडा टिटवाळा शाखा कार्यालयाअंतर्गत पन्नास जणांकडे अठरा लाख त्रेपन्न हजार पाचशे दहा रुपये, कोनगाव शाखा परिसरातील त्रेचाळीस जणांकडे अठ्ठावीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे साठ रुपये, गोवेली शाखा कार्यालयाच्या अंतर्गत अठ्ठावीस जणांकडे नऊ लाख एकावन्न हजार पाचशे तीस रुपये आणि खडावली शाखा परिसरातील सव्वीस जणांकडे दोन लाख चाळीस हजार आठशे ऐंशी रुपयांची वीज चोरी आढळून आली आहे. या सर्वांना वीज चोरीचे देयक व तडजोड रक्कम भरण्याबाबत नोटीस बजावण्यात आली.